शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचा बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आजी, तुमचं नाव काय?
सुमन ज्ञानदेव रसाळ.
गाव?
देवळगाव रसाळ.
बर, तुम्ही काय आणलं होतं विकायला?
कोथंबीर.
कोथिंबीर आणलेली.
हा.
किती आणली होती कोथिंबीर?
400.
विकली का?
हा, सगळे विकले.
सगळी विकली? कशी गेली?
20 रुपयाने.
20 रुपयाने. बर, सकाळी किती वाजता उठता तुम्ही?
सकाळी आम्ही 3 वाजता उठतो.
बर बर, तुमचं वय किती आहे?
70, 75, 85, 80, 75.
बर बर बर. हे बघू शकता मित्रांनो, कोथिंबीर विक्रीसाठी घेऊन येतात ह्या आजी ह्या बारामतीच्या मार्केटमध्ये.
ए आता मी टीव्हीला येईल बरं काय, त्याला म्हणा बघ.
मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही आपल्याला 15 पासून ते 20 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी सुद्धा 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. कांदापात बघू शकता, कांदापात या ठिकाणी 8 ते 10 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो पालक बघू शकता, पालक या ठिकाणी 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, राजमा बघू शकता, राजमा या ठिकाणी 50 ते 55 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता, टोमॅटो या ठिकाणी 200 पासून ते 300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये माल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
काय पाहिजे?
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता, 40 पासून ते 45 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, दोडका बघू शकता, दोडका या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर बीट बघू शकता, बीट 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी या ठिकाणी 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये भेंडी ही 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हलका माल बदला हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, वांग बघू शकता. वांग या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुदिना बघू शकता. पुदिना हा 4 ते 5 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, शेवगा बघू शकता. शेवगा या ठिकाणी 80 पासून ते 120 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता. 20 पासून 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी या ठिकाणी 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कच्ची केळी, गावरान केळी ही बघू शकता तुम्ही, 12 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मका बघू शकता. स्वीटकॉर्न ही 10 पासून ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 50 ते 60 रुपये, त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. या क्वालिटीत फ्लावर हा 250 ते 300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीमध्ये काकडी बघू शकता तुम्ही, 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता. सीताफळ हे 20 पासून ते 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बटाटा बघू शकता. बटाटा या ठिकाणी 18 ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता, 40. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता. आलं हे 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. ते बघू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, बोरं बघू शकता. बोरं या ठिकाणी 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. ही व्हरायटी आहे मिस इंडिया, हे बघू शकता तुम्ही. अशा व्हरायटीमध्ये बोर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
आहे ते सांगते तुम्हाला.
मित्रांनो, बीन्स बघू शकता. बीन्स या ठिकाणी 55 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गाजर हे 30 पासून ते 35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये गाजर या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता. टोमॅटो 200 ते 100 ते 200 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गाजर हे 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. ते बघू शकता. तर मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार, हे बघू शकता. मित्रांनो, काशीफळ भोपळा बघू शकता. या ठिकाणी काशीफळ भोपळा हा 10 ते 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा बघू शकता. कांदा या ठिकाणी 5 पासून ते 16 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा 16 रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा 5 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण बघू, सॉरी, कांदा बघू शकता तुम्ही.
त्याचबरोबर मित्रांनो गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 100 पासून ते 130 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो शापू बघू शकता. शापू या ठिकाणी 10 पासून ते या क्वालिटीमध्ये माल असा 15 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, टॉप क्वालिटी माल हा 15 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. या क्वालिटीत मेथी ही 25 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो डाळिंबाचा लिलाव या ठिकाणी बघू शकता तुम्ही. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये डाळिंबाचे लिलाव या ठिकाणी चालू आहेत. एकच मित्रांनो या क्वालिटीमध्ये डाळिंब बघू शकता. हे डाळिंब 500 रुपयांपासून कॅरेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. 500 रुपयांपासून कॅरेट ते 3000 रुपयांपर्यंत कॅरेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये माल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याचबरोबर मित्रांनो पेरू बघू शकता. पेरू या ठिकाणी 20 पासून ते 25 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर पपई बघू शकता. पपई ही 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. आणि ड्रॅगन फ्रूट हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता. तर मित्रांनो पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार हे 80 ते 100 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये गवार बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. फुलांची सुद्धा आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, झेंडूची, त्याचबरोबर गुलाब अशा वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये आलेली पाहायला मिळतात. ह्यांचा निलाव हा दुपारी 12 वाजता चालू होतो.
जर कोणाला विक्री करायची असेल तर तुम्ही या बारामतीच्या मार्केटमध्ये घेऊन येऊ शकता. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.